नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर सध्या थंडी जात आहे, थंडीसोबत सगळ्या भाज्या पण हळूहळू जात आहेत. गाजर जाते, बाकीचे पण फ्लावर जाते, पण पालक थोडे दिवस राहते. मग आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी मस्त कुरकुरीत असे पालकचे पुरी बनवणार आहोत. पुऱ्या तर साध्या तुम्ही खाल्लाच असाल, पण पालकच्या पुऱ्या आपण आज इथे बनवणार आहोत. इथे मी दोन प्रकारचं पाणी घेतलेलं आहे. एक गरम आहे, गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, आणि एक चिल्ड पाणी आहे ज्यात मी बर्फ टाकलेला आहे. ते कशासाठी घेतलेलं आहे पुढं कळेलच तुम्हाला. पालक घेतलेली आहे 200 ग्राम, धुवून स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये मी एक चिमूटभर साखर टाकणार आहे. चिमूटभर म्हणजे अर्धा चमचा. हे बघा, का टाकलेली आहे, कारण पालकचा जो रंग आहे, जो हिरवागार पाहिजे असतो आपल्याला, तो कायम राहतो. त्यासाठी मी इथं हे साखर टाकलेली आहे. आता यात मी टाकणार आहे पाणी आपलं गरम होतंय, यात बसेल तितकी सध्याला पालक टाकते मी, बसेल इतकी सगळीच, थोडीच आहे. याला एकच मिनिट आपल्याला उकळून घ्यायचं आहे. हे मी मिक्स करते छान असं गरम पाण्यामध्ये. जास्त पण मी याला गरम करत बसणार नाही, फक्त 1 मिनिटाचीच आपण उकळी घेणार आहोत यात, जेणेकरून ही पालक जी आहे कच्चापणा त्याचा थोडासा कमी व्हावा म्हणून. तर पालक आपली एक मिनिट मी याला गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेला आहे. आता ही जी पालक आहे ती काढणार आहे आणि लगेच मी थंड पाण्यात डीप करणार आहे. थंड पाण्यात का डीप करायचं आहे, कारण याच्याने कलर जो आहे तो छान येतो आणि तसाच हिरवागार राहतो, म्हणून या थंड पाण्यात 1 मिनिट मी ठेवणार आहे पालकला. याचं एकच हे रिझन आहे की जे आपण बर्फाच्या पाण्यात यासाठीच आपण यूज करतो. त्यामुळे आता याला मी 1 मिनिट ठेवून घेते, ही सगळी पालक काढून घेते. आता पालक 1 मिनिट ठेवून झालेली आहे. मी काय करणार आहे, या पालकला याचं पाणी पिळून घेऊन एका जारमध्ये टाकणार आहे.
छान असं पाणी पिळून घेणार आहे याचं आणि या जारमध्ये टाकते आणि विदाऊट पाण्याचंच आपल्याला हे पेस्ट करून घ्यायचं आहे. यात कसलंच पाणी ॲड करणार नाही मी, फक्त पालक जे आहे त्याचंच आपण बनवणार आहोत. तर तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार म्हणा हिरवी मिरची टाकते मी, 2-4 टाकते. 1 इंच आलं, 10-12 पाकळ्या लसूण. हे अद्रक लसूण पेस्ट तुम्ही नंतर जरी टाकलात तरी चालेल, पण मी वाटणासोबतच टाकते कारण छान वाटण होईल याचं. आत्ताच टाकल्यानंतर, नंतर जर टाकलं तर ते परत वाटत बसावं लागेल, त्यामुळं. तर आत्ताच यात मी त्याच्यासोबतच वाटून घेते अद्रक लसूण पण. यात जाईल थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर मी कापून नंतर पण टाकणार आहे. आता याचं मी पेस्ट करून घेते. तर आता हे वाटण वाटून झालेलं आहे. मी आता पीठ घेते मळण्यासाठी, त्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घेते. तर आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, यात 2 टेबलस्पून सुजी टाकणार आहे, कारण आपली सुजीच म्हणजे रवा, जे की आपण ज्या पुऱ्या बनवतोय त्या छान कुरकुरीत अशा व्हाव्या म्हणून. यात जाईल आता चवीनुसार मीठ, कारण आपण पालकमध्ये पण मीठ यूज केलेलं नाही, तर तुम्ही चवीनुसार याला टाका. परत कमी जास्त झालं तर पीठ मळल्यानंतर ॲडजस्ट करू शकता, असं काही नाही. अर्धा टेबलस्पून जिरा, पाव टेबलस्पून हळद. हळद जास्त यूज केलेली नाही मी इथं, कारण पालकचा रंग हा कमी होतो त्यामुळं. पाव टेबलस्पून लाल तिखट, तुम्हाला तिखट जितकं हवं आहे तितकं तुम्ही यूज करू शकता. यात आता तुम्ही चिली फ्लेक्स पण यूज करू शकता आणि कोथिंबीर ॲड करायची असेल तर करा. मी जास्त कोथिंबीर टाकणार नाही, कारण तिथं वाटणामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली होती. परत सोप टाकायचं असेल तर सोप पण टाकू शकता. यात जाईल तेल 2 चमच, तेल टाकल्याने छान असं कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे मी तेल यूज केलेलं आहे इथं. आणि अर्धा टेबलस्पून पुरी म्हणल्यानंतर अजवाईन आलीच, तर ते थोडं क्रश करून टाकलेलं आहे. कोथिंबीर मी इथं ॲड करत नाही, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता हे सगळं मसाला घालून झालेला आहे. यात आता आपण ही पेस्ट घालणार आहोत. बघा पेस्टचा कलर किती छान आलेला आहे. ती पेस्ट मी ॲड करते. पूर्ण सगळं पेस्ट काढून घेते आणि या पेस्टला अगोदर याच्यामध्ये मिक्स करू आपण, लगेच पाणी टाकायचं नाही. हे छान असं मिक्स करून घेऊ, नंतर थोडं थोडं पाणी टाकून याला मळून घेऊ, याचा डो बनवून घेऊ. एकदम टाईट डो बनवायचा आहे. पुऱ्यासाठी आपण कसा डो बनवतो टाईट, तसाच पातळ किंवा मऊसर बनवायचा नाही, त्यामुळं पुऱ्या आपल्या फुगत नाहीत. तर आता मी याला थोडं थोडं पाणी टाकून डो बनवून घेते. डो हा बनवून तयार झालेला आहे. आता यात मी थोडंसं तेल टाकते आणि परत मळून 10 मिनिटांसाठी याला रेस्ट देते, कारण हे छान असं सॉफ्ट होईल. जसं आपल्या बघा मी किती टाईट डो मळलेला आहे, तसाच मळायचा आहे आपल्याला. जास्त जर पातळ मळलात तर तुमच्या पुऱ्या ह्या फुगणार नाहीत आणि छान खुसखुशीतपणा पण येणार नाही. त्यामुळे तर आपला डो हा छान असा मऊ झालेला आहे. बघा जसं आपल्याला पुऱ्यांसाठी पाहिजे तसा. आता याचे मी छोटे छोटे पेढे कट करून घेते. साईडलाच मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर याचे पेढे कट करून घेऊन आपण पुऱ्या बेलून घेऊ. तुम्हाला जशा पाहिजेत पुऱ्या, म्हणजे जास्त मोठ्या तर जास्त मोठे पेढे कट करा, कमी मोठ्या तर कमी मोठे कट करा. मी मीडियम करते, एक लिंबू आणि त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं, जास्त पण मोठं करत नाही. हे बघा असा हा पेढा मी कट केलेला आहे. याला हलक्या हलक्या हाताने थोडंसं बेलून घेऊया छान, जास्त पातळही करणार नाही. कोणाला जर असंच बेलायला होत नसेल तर सरळ पीठ लावा स्टार्टिंगला, जास्त पण पीठ पीठ करू नका. मी थोडंसं पीठ इथे यूज करणार आहे कोरडं, तर कारण चिपकलं जातं आणि साईज हा व्यवस्थित येत नाही त्यामुळं.
हे मी स्टार्टिंगलाच लावणार होते, पण तुम्हाला एक दाखवलं उगा असंच ही बेलता येतं किंवा नसेल तर पीठ लावूनही चालतं. तर थोडंसं उलटून पालटून बेला असं दोन्ही साईडनी, म्हणजे छान अशी आपली ही टम फुगेल पुरी. तर हलकंसं मी इथं टाकून बघितले होते की तेल गरम झाले की नाही. पुऱ्यांसाठी छान असं कडकडीत तेल पाहिजे गरम झालेलं, म्हणजे पुऱ्या ह्या छान टम फुगतील, काही प्रॉब्लेम येणार नाही पुऱ्या फुगण्यासाठी. तर आपलं तेल हे छान गरम झालेलं आहे. आता याला मी हे बघा याची जाडी दाखवते मी, बघा जास्त पण पातळ केले नाही आणि जास्त पण जाड नाही, तर मीडियम आहे. याला आता मी तळून घेते छानपैकी. टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही, थोडंसं त्याला वरती येऊ द्या. एक सेकंद किंवा 2 सेकंद झाले असं हे बघा थोडंसं वरती आल्यासारखं वाटलं की त्याला आपण बघा छान अशी टम फुगलेली आहे. दोन्ही साईडनी याला छान असं तळून घ्यायचं आहे. एक तळेपर्यंत दुसरी आपण भाजून म्हणजे बेलून घेऊ शकतो. तर ती तळते तोपर्यंत मी दुसरी पण बेलतीये. थोड्याशा मोठ्या साईजच्या बनवायच्या असतील तर मोठ्या बी तुम्ही बनवू शकता. हे बघा या साईडनी मस्त अशी भाजलेली आहे, आता या साईडनी पण भाजलेली आहे. आता याला आपण काढून घेऊया. अशाच मी सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहे. बघा तर किती छान अशा आपल्या ह्या टम फुगलेल्या आहेत. याला करून पण बराच बराच वेळ झालेला आहे. छान मस्त पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. या एकदम कुरकुरीत पण झालेल्या आहेत, बघा कुरकुरीत पण झालेले आहेत, कारण यात थोडंसं रवा यूज केलेला आहे. करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय. ह्या 2-3 आत्ता जास्त तळलेल्या आहेत, पण ह्या स्टार्टिंगला तळलेल्या आहेत, त्या पण खूप मस्त आहेत, करून पहा. चला तर मग परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.